Zunjar news Maharashtra.
Mhaswad police ठाण्यात कृषी खत विक्रेत्यावर गुन्हा दाखल. शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानित युरिया खताची जादा दराने विक्री व इतर खतांची बेकायदेशीर विक्री करून शेतकरी व शासनाची फसवणूक केल्याबद्दल म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. कृषी अधिकारी शीतल घाडगे, कृषी अधिकारी गुण नियंत्रण, तालुका कृषी अधिकारी पथकाने धाड टाकून जादा दराने युरिया विक्री करणाऱ्या विक्रेत्यावर म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. म्हसवड तालुका माणगावच्या हद्दीत मे बाप्पा कृषी सेवा केंद्र, म्हसवड, तालुका माण या ठिकाणी चौकशी व तपासणी करणे कामे जिल्हास्तरीय भरारी पथक सातारा, अध्यक्ष गजानन ननावरे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद सातारा व संजय परतडे, जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षण सातारा यांच्या समेत गेलो होतो. तेव्हा दुकानदारमध्ये दुकान मालक मंगेश अशोक सावंत, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा, कामगार रोहन कांडेकर हे खत खरेदी करण्याकरिता आलेले शेतकरी उपस्थित होते. तेव्हा आमचे समक्ष युरिया खताची 300 रुपये प्रति गोणीप्रमाणे विक्री व त्यासोबत इतर निविष्ठांचे लिंकिंग होत असल्याचे निदर्शनास आले. तसेच त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना दिला जाणारा अनुदानित युरिया खताची जादा दराने विक्री व त्यासोबत इतर खतांची लिंकिंगद्वारे विक्री करून शेतकरी व शासनाची फसवणूक केल्याने माजी मंगेश अशोक सावंत, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्या विरुद्ध तक्रार आहे, अशी तक्रार दाखल केली आहे. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार एन. एन. पळे अधिक तपास करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र, उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.